दिनांक पंचवीस जूनला रात्री आठ वाजेच्या सुमारास वैभव आणि सिद्धार्थ नावाच्या इसमांनी हातात तलवारी घेऊन भूषण कैलास देशमुख याच्या टपरीवर येऊन टपरीच्या काउंटरवर तलवार जोरात आपटून, तू आमचं युवराजभाईला शिवीगाळ करतो, तू टपरीचे बाहेर ये, युवराजभाईनं आम्हाला तुझा गेम करण्यासाठी पाठवलंय अशी धमकी दिली. त्यानंतर टपरी चालक टपरीच्या बाहेर आला नाही म्हणून आरोपींनी समाजामध्ये दहशत पसरविण्यासाठी तलवारी टपरीच्या काउंटरवर आपटून साहित्याचं नुकसान केलं. तसेच टपरीवरील माल टपरीच्या बाहेर फेकून दिला आणि टपरी चालक याला शिवीगाळ करून धमकी देऊन दहशत निर्माण केली. त्यानंतर ते मोटारसायकलनं तेथून पळून गेले होते. त्या अनुषंगानं म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. त्या अनुषंगानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एक किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग नितीन जाधव यांनी गुन्ह्यातील आरोपितांचा तात्काळ शोध घेऊन कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुभाष ढवळे यांनी मार्गदर्शन केलं. सदर आरोपीचे मोबाईलवरून त्याच्या तांत्रिक विश्लेषण शाखा यांच्या मदतीनं शोध घेतला असता ते तवली डोंगराच्या आडोशाला लपून बसले असल्याची माहिती मिळाल्यानं वैभव रामचंद्र शेवरे, सिद्धार्थ उर्फ सिद्धू पुंजाराम वाघ यांना गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे आणि अंमलदार यांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेऊन अटक केली. पोलीस उपनिरीक्षक दीपक पटारे आणि अंमलदार यांनी सदर आरोपितांचा गुन्हे अभिलेख तपासला असता त्यांच्याविरुद्ध यापूर्वीही गुन्हे दाखल असल्याचं समजून आलंय.